नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात सगळे? आज आपण इयत्ता 5वीचा इंग्रजी विषयाचा पाठ पाहणार आहोत. आता बऱ्याचशा आपल्या आजूबाजूला काही गोष्टी असतात ज्या पडलेल्या असतात, ज्यांचं आपल्याला मराठीतून नावं माहिती असतात आणि जसजसा आपण अभ्यास करत जातो तस तसा त्याचा इंग्रजीमध्ये काय बरं नाव असेल हे आपल्याला हळूहळू समजतं. आज आपल्याला या शब्दांचा एक प्रोजेक्ट करायचा आहे, तो म्हणजे प्रकल्प करायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. मग हा नेमका हा प्रकल्प आपल्याला काय सांगतो, तर आपण आज पाहणार आहोत मोर दॅन 100 वर्ड्स, म्हणजे इंग्रजीमध्ये 100 पेक्षा जास्त जे तुम्हाला परिचित आहेत. मग असे शब्द आपण कसे बरं मिळवायचे आहेत, तर त्या प्रत्येकाचा काहीतरी एक टॉपिक आहे, एका विषयानुरूप आपल्याला ते शब्द तुम्ही मला सांगणार आहात आणि त्यानुसार आपण एक छोटासा प्रकल्प आज आपण बनवायला शिकणार आहोत. तर बघूया सगळ्यात पहिल्यांदा की नेमकं आपल्या टॉपिकमध्ये काय आहे. विद्यार्थी मित्रांनो, इथे आपल्याला आज बघायचंय मोर दॅन 100 वर्ड्स. मग हे 100 वर्ड्स म्हणजे नेमके कसे आपण आता बघणार आहोत, हे 100 शब्द कसे. बघा, इथे आपल्याला एक सूचना दिलेली आहे तुमच्या पुस्तकावर. Prepare the following list, do not repeat the same word in any two list, refer to a dictionary wherever necessary. याचा अर्थ काय मुलांनो, की खाली दिल्यानुसार याद्या तयार करा, कोणत्याही दोन याद्यांमध्ये तो शब्द पुन्हा घेऊ नका, गरज भासेल तेव्हा तेव्हा शब्दकोशाचा उपयोग करा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला काय करायचंय तर यादी बनवायची. मग ती यादी कशाशी तरी संबंधित असली पाहिजे. मग आता आपण पहिली यादी बघणार आहोत की नेमकं काय आहे. बघा, आपल्या इथे हेडिंग दिसतंय things you see in the classroom. Classroom मध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी दिसतात. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही वर्गातच बसलेले आहात की नाही, मग या वर्गामध्ये फार गोष्टी असतात आजूबाजूला, मग नेमक्या कुठल्या असतात बरं, त्या बघूया आपण. बघा, आता हे कसलं चित्र दिसतंय तुम्हाला? बरोबर, चेअर्स. हा, हो की नाही? नंतर काय आहे, आपल्या तुमच्या प्रत्येकाच्या वर्गात कपाट असेल की नाही, मग त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात बाळांनो सांगा? बरोबर, कबर्ड. पुढे हे काय आहे बाळांनो सांगा? बरोबर, हे आहेत चॉक्स. पुढे बघा बरं, हे काय आहे? डस्टर.
हा, आता बघा यांच्या प्रत्येकाचं स्पेलिंग तुम्हाला इथे समोर दिसतंय. चेअर, कबर्ड, चॉक आणि डस्टर. हा, आता आपण पुढे बघणार आहोत. हे काय बाळांनो? हे आहे बेंच, हो की नाही? मग आता हे शब्द तर तुमच्या परिचयाचे शब्द आहेत की जे तुमच्या वर्गामध्ये आहेत, वर्गखोलीमध्ये आहेत, things you see in the classroom. आता अजूनही बऱ्याच गोष्टी असतात, जसं की हे काय बाळांनो? मॅट, ज्याच्यावर तुम्ही बसलेले असता ते आहे मॅट. नंतर आहे, याला काय म्हणणार आपण? टेबल. Very good. हे काय बाळांनो? हा आहे डेस्क. नंतर बघा आपल्या वर्गामध्ये आपण खूप सारे असे फोटो वगैरे लावतो की नाही बाळांनो, तसा हा एक श्रीकृष्णाचा फोटो आहे. फोटोज. हे काय? बरोबर, हे आहे कॅलेंडर. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, जेव्हा हे असे शब्द तुम्हाला माहिती असतात, मग हे जे शब्द आहेत हे शब्द आपण किती निवडायचे आहेत क्लासरूम मधले? 10 ते 15. मग या ज्या क्लासरूम मधले तुमचे शब्द वेगळे सुद्धा असतील ना का, कारण की तुमच्या प्रत्येकाच्या वर्गामध्ये वेगळं काहीतरी असणार आहे. मग आता हे जे शब्द आहेत की नाही, ते शब्द आता आपण ब्लॅकबोर्डवर मी तुम्हाला लिहून दाखवणार आहे आणि मग ते अल्फाबेटिकल कसे लावायचे आहेत ते आता आपण बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण क्लासरूम मधले शब्द बघितले की तुमच्या क्लासरूम मध्ये काय काय शब्द आहेत. क्लासरूम, आणि मग या क्लासरूम मधले शब्द कुठले कुठले आहेत आपले? पहिला आपण बघितला चेअर, CHAIR chair. नंतर आहे कबर्ड, कबर्ड. नंतर बघितला चॉक, चॉक. नंतर डस्टर, डस्टर आणि त्याच्यानंतर आहे बेंच. नंतर आपण काय बघितलेलं बाळांनो? फोटोज. नंतर कॅलेंडर. त्याच्यानंतर आपल्या क्लासरूम मध्ये काय काय शब्द येतात बरं अजूनही? बरोबर, बेंच आपण लिहिला होता, डेस्क राहिला होता, तर विद्यार्थी मित्रांनो, जे असे जे शब्द तयार होतात, जे आपल्या क्लासरूममध्ये जे शब्द आहेत, म्हणजे क्लासरूममध्ये ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींचे इथे आपण स्पेलिंग लिहिलेले आहे. मग हे वर्ड्स आपल्याला अल्फाबेटिकल लावायचे आहेत. अल्फाबेटिकल म्हणजे कसं बाळांनो, A to Z. मग ए पासून ते झेड पर्यंत क्रमाने लावायचे आहेत. मग क्रमाने लावताना आता हे जे शब्द आहेत याच्यामध्ये ए चा शब्द कुठला आहे का? दिसतोय का तुम्हाला ए चा शब्द कुठे? नाही दिसत आहे. पण आपल्याला आता कुठला शब्द दिसतोय? बी चा आहे. म्हणजे बी चा हा शब्द आहे की नाही? मग हा किती नंबरला येणार बाळांनो? 1 नंबरला हा बी चा शब्द येणार आहे. त्याच्यानंतर बी चा झाल्यानंतर सी चा शब्द आपण घेणार आहोत. मग इथे सी चे तर 3 शब्द आहेत. मग जेव्हा सी चे 3 शब्द जेव्हा असतात तेव्हा सी च्या बाजूचा शब्द बघायचा की तो ABCD मधला पहिला कुठला शब्द आलेला आहे. हा बरोबर. मग या सी मध्ये बघा बाळांनो, इथे हा एक आपला कॅलेंडर सुद्धा होता. मग या सी चे जेव्हा जे 4 शब्द आहेत त्याच्यामध्ये त्याच्या बाजूचा शब्द आपल्याला बघायचा. इथे आहे एच, इथे आहे यू, इथे आहे एच आणि इथे आहे एल. म्हणजे या बेंचच्या नंतर येणार आहे कॅलेंडर. हा, मग आता हा कॅलेंडर 2 नंबरला आपण लिहिणार आहोत. मग त्याच्यानंतर सी चे जे 3 शब्द उरलेले आहेत, हे 3 शब्द, या 3 शब्द आपण परत एकदा अल्फाबेटिकल ऑर्डर प्रमाणे लावणार आहोत. जसं की बघा आता इथे एच आहे, इथे पण एच आहे, इथे पण ए आहे, इथे पण ए आहे, पण इथे आय आहे आणि इथे एल आहे. मग आय आणि एल याच्यामध्ये ABCD मध्ये क्रमाने पहिल्यांदा काय येतो? आय येतो का एल येतो? चला आपण ABCD पहिले बोलूया बरं. A B C D E F G H I J K L. म्हणजे पहिले आय येतो नंतर एल येतो. म्हणून त्यामुळे आपण काय करणार आहोत बाळांनो, हा जो शब्द आहे चेअर, हा येणार आहे आपला कॅलेंडर नंतर. म्हणजे पहिले 1 नंबरला येणार आहे बेंच, 2 नंबरला आहे कॅलेंडर आणि 3 नंबरला आहे चेअर. मग त्याच्यानंतर कुठला शब्द येईल बरं? त्याच्यानंतर हा येणार आहे एलचा शब्द म्हणजे चॉक, त्याच्यानंतर कबर्ड 5 नंबरला. त्याच्यानंतर बघा आता डी चे 2 शब्द आहेत आपल्याकडे, एक आहे डस्टर आणि एक आहे डेस्क. आता तुम्हाला समजलेलंच आहे की आपण आता काय करणार आहोत, बाजूचा शब्द बघणार आहोत. बाजूचा अक्षर काय आहे? हे ई आहे आणि इथे यू आहे. मग काय करणार आपण, पहिल्यांदा कुठला लिहिणार? यादी तयार करताना डेस्क लिहिणार का डस्टर लिहिणार? बरोबर, आपण काय लिहिणार आहोत? डेस्क लिहिणार आहोत. म्हणजे हा शब्द आपला असणार आहे 6 नंबरला आणि त्याच्यानंतर हा असणार आहे 7 नंबरला.
मग त्याच्यानंतर आता उरलेला शब्द जो असेल तो आपला जाईल 8 नंबरला. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला अशी यादी करायची आहे की ज्याच्यामध्ये 1 नंबरला असणार आहे बेंच, नंतर कॅलेंडर, नंतर चेअर, नंतर चॉक, कबर्ड, त्याच्यानंतर डेस्क, डस्टर आणि फोटो. ही यादी आपण केली, ही क्लासरूमची यादी केली. आता आपण आपल्या PPT कडे बघणार आहोत की नेमकं पुढे आपल्याला कुठली यादी बनवायची आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, आता या आपण क्लासरूम मधल्या गोष्टी बघितलेल्या आहेत. आता things you see at home, at least 15 items. आता आपल्याला घरातल्या वस्तू बघायच्या आहेत की ज्या 15 असतील. मग घरातल्या वस्तू कुठल्या कुठल्या असतात बरं? हा काय आपल्या घरातला सोफा सेट, बरोबर. आपण त्याला काय म्हणणार आहोत? सोफा. त्याचं स्पेलिंग पण आपण लगेच बघणार आहोत, SOFA. पुढे हा काय आहे बाळांनो? बघा, हा सोफा आहे, त्याचं स्पेलिंग आहे SOFA. हा, आणि आता हा काय बाळांनो? टीव्ही सेट आहे की नाही? मग त्याला आपण काय म्हणतो? टेलिव्हिजन. बघा त्याचं स्पेलिंग बघा, TELEVISION, हे टेलिव्हिजन आहे. हा, नंतर आहे बाळांनो, याच्यात तुम्हाला काय दिसतायत? कपडे दिसतात की नाही? याला म्हणतात क्लोथ्स. पुढे हे काय आहे बाळांनो? टॉईज. आपल्या घरात आपली खेळणी सुद्धा असतात. मुलं असतील तर तुमच्याकडे फार साऱ्या गाड्या असतील, मुली असतील तर फार भावल्या असतील, भांडुली असतील, छोटी छोटी भांडी असतात, ते सगळे कशात येतात? टॉईज मध्ये येतात. नंतर हा काय बाळांनो? हे तर सगळ्यांनाच माहिती आहे, हा काय आहे? बरोबर, हा आहे मोबाईल. नंतर बघा हे काय बाळांनो? ब्रश. त्याच्यानंतर हे काय बाळांनो सांगा? याला आपण म्हणू शकतो पॉट्स. हे काय आहे? मेडिसिन. बघा आता इकडे कितीतरी शब्द झालेले आहेत, जसे sofa, television, clothes, toys, mobile, brush, pots आणि मेडिसिन. आता हे सुद्धा शब्द आपल्याला काय करायचे बाळांनो, या यादीमधले अल्फाबेटिकल लावायचे आहेत. हे काय बाळांनो सांगा? याला काय म्हणतात? फ्रीज. आता आपण अजूनही शब्द बघणार आहोत, जसं की आपल्या घरामध्ये काय असतो बाळांनो? गॅस असतो, एअर कूलर असतो. एअर कूलर म्हणजे आपण त्याला AC म्हणतो, त्याच्यामुळे ते मोठं जे आहे त्याचं लॉंग फॉर्म आहे तो एअर कूलर आहे. बॅग्स असतात आपल्या घरामध्ये खूप साऱ्या, शाळेच्या प्रवासाच्या बॅग्स असतात. मिरर असतं, मिरर म्हणजे बाळांनो आरसा. बघा जिथे तुम्हाला एखादा शब्द येणार नाही तिथे तुम्ही शब्दकोशाचा सुद्धा वापर करायचा आहे. नंतर आहे पॅडलॉक, आपल्या घराला जो लॉक असतो तो, क्लॉक, cot, remote. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे जे शब्द आहेत हे सुद्धा आपल्याला अल्फाबेटिकल ऑर्डर प्रमाणे लावायचे आहेत. आता पुढे आपल्याला कसली यादी करायची आहे ते आपण बघूया. पुढे आहे things you see in a park, garden. बघा आपल्याला गार्डनमध्ये जायला खूप आवडतं बाळांनो, पार्कमध्ये जायला. मग या गार्डनचं इथे एक चित्र तुम्हाला दिसतंय. मग या चित्रामध्ये नेमकं काय काय आहे ते आता आपण पाहणार आहोत. बघा इथे बॉल आहे, बलून्स आहेत, फ्लावर्स आहेत, गार्बेज can आहे. बघा आपण कुठेही गेलो तर आपण पार्कमध्ये खात असतो, बिस्किटं खातो, भेळ खातो, काही खातो, तेव्हा त्याचं जे रॅपर आहे, त्याचं कवर आहे ते कुठेही टाकायचं नाहीये, ते आपल्याला गार्बेज कॅनमध्येच टाकायचं आहे आणि आपलं जे गार्डन आहे ते स्वच्छ ठेवायचं आहे आपल्याला. पुढे ग्रास आहे, ग्रास म्हणजे बाळांनो गवत. जंगल जिम, बघा जिम सुद्धा असते की नाही आपल्याला, त्याच्यामध्येच ती आहे. मेरी गो राऊंड, बघा एक असा राऊंड असतो जो आपण पार्कमध्ये खेळतो. या पद्धतीच्या बऱ्याचशा थिंग्स आपल्याला गार्डनमध्ये दिसतात, जसं की ball, balloons, flowers, garbage, garbage can, grass, jungle, merry go round. विद्यार्थी मित्रांनो, हे सुद्धा आपल्याला अल्फाबेटिकल ऑर्डर प्रमाणे लावायचं आहे, जसं की ABCDच्या क्रमाप्रमाणे. बघा जसं बॉल, बलून बी पहिल्यांदा येतो, फ्लावर्स, गार्बेज जी, त्याच्यानंतर म्हणजे आपण ABCD जे आहे तो ते ज्या क्रमाने असतं, एच्या नंतर बी, बीच्या नंतर सी, तसंच या स्पेलिंगमध्ये सुद्धा ही यादी तयार करताना पहिल्यांदा यादी करायची आणि ती यादी आपल्याला A to Z या क्रमाने इथे लिहायची आहे. अजून काय काय बघा, गार्डनमध्ये प्लांट्स आहेत, पडल आहे, पडल म्हणजे ओढा, रोलर कोस्टर आहे, सीसॉ आहे जो तुम्हाला खेळायला खूप आवडतो, स्लाइड आहे, स्प्रिंकलर आहे, कारंजा आहे, जे पाण्याचं कारंज जे आपल्याला गार्डनमध्ये खूप छान वाटतं ते आहे, स्टार्स आहेत, बघा दिसतंय तुम्हाला तिथे चांदण्या दिसतात आपल्याला, स्विंग म्हणजे झोपाळा सुद्धा आहे, ट्रीज आहेत छान छान. आता पुढे आपल्याला काय करायचंय तर पुढे आपल्यासमोर चित्र आहे ते मार्केटमधलं. आता बघा बाळांनो, तुम्ही या चित्राचं निरीक्षण करा. हा, things you see at market. मार्केटमधलं जे चित्र आहे त्याच्यामध्ये तुम्हाला काय काय दिसतंय त्याची इंग्रजीमधून तुम्ही नावं सांगायची आहेत. हा बघा काय दिसतंय तुम्हाला याच्यामध्ये, टॉईज आहेत, बँगल्स आहेत, याची नावं तुम्ही शोधाल का रे बाळांनो? हा, शब्दकोशातून सांगा, नाही तर तुम्हाला माहिती असेल हे लिफी व्हेजिटेबल्स आहेत, टोमॅटोज आहेत, हो की नाही? मग या ज्या गोष्टी आहेत याची तुम्ही यादी करायची आहे, things you see at market.
त्याच्यानंतर बाळांनो आहे पुढे आहे things you may see in a jungle. बघा, जंगलात तसा आपल्याला शिरकाव नसतो, कधीतरी तुम्ही मोठ्यांच्या सोबत गेलात तर जंगलात जा. मग या जंगलामध्ये काय काय असतं रे? खूप सारे प्राणी असतात, हो की नाही? ॲनिमल्स आहेत. मग या ॲनिमल्सची नावं आहेत. कोणते कोणते ॲनिमल्स तुम्हाला या चित्रात दिसतात बाळांनो? व्हेरी गुड, बरोबर. काय दिसतोय तो तुम्हाला? रॅबिट आहे, जिराफ आहे, लायन आहे. हा रॅबिट, लायन, जिराफ, हे ट्री आहे बाळांनो, हिल्स, माउंटन्स, हो की नाही? मग याचं जे स्पेलिंग्स आहेत ते तुम्ही लिहायचे आहेत. आता पुढे आहे बाळांनो things you see in your imagination. Imagination म्हणजे काय? तुमच्या कल्पनेत तुम्हाला काय काय गोष्टी दिसतात त्या ज्या तुम्हाला आवडतात. मग आता कल्पनेतल्या गोष्टी कुठल्या कुठल्या असतात? फ्लाइंग कार, उडणारी कार, उडणारी कार. त्याच्यानंतर फ्रेंड्स, चांगले चांगले फ्रेंड्स आपल्याला हवे असतात. मला म्हणजे फक्त आपल्या क्लासरूम मधलेच फ्रेंड्स नाहीत, तर बाहेर पण जे आहेत फ्रेंड्स, म्हणजे बाहेरच्या जगातले, देशातले जे फ्रेंड्स आहेत ते सुद्धा कधी कधी वाटतात की नाही माझा अमेरिकेत एखादा मित्र हवा, माझी तिकडे एखादी मैत्रीण हवी, म्हणजे मला ती तिकडच्या शाळेच्या गोष्टी सांगेल. म्हणजे हे फ्रेंड्स जे तुमच्या इमॅजिनेशन मध्ये आहे. गार्डन, चांगलं असं garden, holidays, picnic, rocket, aeroplane, birthday, diamond, dinosaur. आता डायनासॉर हा जो आहे हा आपल्याला बघायला मिळाला नाही, पण आपण तो चित्रपटांमधून पाहिलेला आहे. मग तो तुमच्या इमॅजिनेशन मधला आहे की नेमका तो कसा असेल. ही जी यादी आहे ही इथे केलेली आहे. फेरी, फास्ट ट्रेन. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्हाला काय करायचंय, जेवढ्या पण याद्या आपण बनवल्या की नाही त्या प्रत्येक यादीतील शब्द ए ते झेड क्रमाने लावा, प्रत्येक यादीतला. हा, आता इथे काय शब्द आहेत? फ्रेंड्स, पिकनिक, रॉकेट, हॉलिडेज आणि गार्डन. आता हे शब्द जे आहेत हे सगळ्या याद्यांमध्ये आहेत. आता हे शब्द परत आपण कसे लावायचे ते जरा आपण बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आता पूर्ण यादीतले जे शब्द आहेत ते आपल्याला ए टू झेड या क्रमाने लावायचे आहेत. मी इथे उदाहरण दाखल 5 शब्द घेतलेले आहेत. हा, आता बघा आपले शब्द आहेत फ्रेंड्स. स्पेलिंग लिहिताना त्या स्पेलिंगचा जो स्ट्रोक आहे त्या लेटर्सचा तोही तुम्ही नीट बघायचा आहे. नंतर आहे पिकनिक, पिकनिक नंतर आहे रॉकेट, रॉकेट नंतर हॉलिडेज आणि नंतर आहे गार्डन.
आता बघा बाळांनो, या प्रत्येक शब्दाचा जो पहिला लेटर आहे त्याच्याकडे आपण बघणार आहोत, कारण की आपल्याला त्याची यादी A to Z या क्रमाने करायची आहे. मग याच्यातला पहिला आहे F, इथे P, इथे R, इथे H, इथे G, हो की नाही? मग आता हे जे शब्द आहेत हे शब्द आपण क्रमाने कसे लावणार आहोत ते आता आपण बघणार आहोत. पहिल्यांदा कुठला येईल सांगा बरं? ABCD मध्ये A to Z या क्रमाने आपल्याला लावायचं आहे. मग याच्यातला कुठला शब्द पहिल्यांदा येईल? याच्यातला पहिल्यांदा कुठला येईल? बरोबर, पहिल्यांदा काय येणार आहे? गार्डन. मग आता F चा येईल का कुठला येईल बाळांनो? A B C D E F. हा बघा, ABCD मध्ये पहिल्यांदा कुठला येतो बाळांनो शब्द? A B C D E F. F च्या नंतर येतो G. मग पहिल्यांदा आपला येणार आहे फ्रेंड्स. ओके, फ्रेंड्स येईल पहिल्यांदा, नंतर F च्या नंतर येतो G, म्हणजे हा गार्डनचा वर्ड आहे हा येणार दुसऱ्या नंबरला. फ्रेंड्स आहे तो एक नंबरला येणार आहे गार्डन. बघा आता हे दोन झाले. मग आता उरला P, R आणि H. हा A B C D E F G H येतो. Holidays. A B C D E F G H I J K L M N O P, म्हणजे आता हा येणार आहे हा पिकनिक, पिकनिक आणि नंतर येतो तो रॉकेट. बघा बाळांनो, याच्यामध्ये आपण काय केलंय, 1 नंबरला फ्रेंड्स, 2 नंबरला गार्डन, 3 नंबरला हॉलिडेज, 4 नंबरला पिकनिक आणि 5 नंबरला रॉकेट. अशा पद्धतीने आपण काय केलंय, A to Z म्हणजे हे जे शब्द आहेत, आपली जी यादी आहे ते जे शब्द आहेत ते आपण काय केलेत बाळांनो, A to Z या क्रमाने लावलेले आहेत. बघा पहिल्यांदा ABCD पहिल्यांदा तुमची पहिल्यांदा वाटलं तर तुम्ही लिहून काढा, इथे वरती एका बाजूला A to Z लिहून काढा ती वर्णाक्षर पूर्ण, आणि त्याच्यानंतर ती लिहून झाल्यानंतर या प्रत्येक याच्यातला जो पहिला लेटर आहे ते बघायचे तुम्ही, आणि मग त्यानुसार ते कसा क्रमाने येईल ते आपण वाटलं तर पेन्सिलने लिहा इथे, आणि तो क्रम तुम्ही ठरवायचा आहे आणि तो लिहायचा आहे.
आता आपण आपली PPT बघूया. विद्यार्थी मित्रांनो, बघा या PPT मध्ये आपण कसं केलेलं होतं. फ्रेंड्स, गार्डन, हॉलिडेज, पिकनिक आणि रॉकेट हे आपण एका अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये लावलेले आहेत. आता तुमचा होमवर्क बघा, या होमवर्कमध्ये काय दिसतंय तुम्हाला? Put the items in all the list together and put them in alphabetical order against each word, not in short the list to which it belongs. विद्यार्थी मित्रांनो, बघा आता आपण आपला जो होमवर्क आहे त्याच्यात काय सांगितलंय की तुम्ही जेवढ्या पण याद्या करणार आहात, म्हणजे क्लासरूम पासून home, classroom, home, garden, market या ज्या याद्या आहेत त्या याद्या तुम्ही काय करायच्यात बाळांनो, त्या व्यवस्थित अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये लिहायच्या आहेत. आणि त्या लिहित असताना एक शब्द परत येणार नाही याची खात्री करायची आहे. आणि जो शब्द तुम्हाला माहिती नसेल तो शब्दकोशात बघायचा की नेमकं याला काय म्हणतात, झाडूला काय म्हणतात, झाडूला ब्रूम म्हणतात, मग त्या शब्दाचं स्पेलिंग काय येतं. अशा पद्धतीने आपल्याला हा आपला होमवर्क करायचा आहे, म्हणजे तो तुमचा जो प्रकल्प आहे तो पूर्ण होणार आहे. तुम्ही याचा छान असा सराव करा आणि शब्दकोशाचा वापर नक्कीच करा. धन्यवाद.